महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धाराशिव लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत जाहीर महासभेचे आयोजन केले होते. महासभेत विरोधकांवर ओमराजे जोरदार कडाडले आहेत. ओमराजेंच्या प्रचारार्थ धाराशिव येथे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख आणि आमदार रोहित पवार, आमदार कैलास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, आमदार अमित देशमुख, आमदार रोहित पवार यांनी देखील विरोधकांवर जोरदार सडकून टीका केली आहे. पाहुयात. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव.
सांगितलं प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतला प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. पण मी सांगितलं ओम दादा जिगर का तुकडा आहे, मला जायलाच लागेल. तर ओम दादा असतील, कैलास दादा असतील, कैलास दादांना तर तुम्हाला माहिती आहे गाडीत टाकलेलं, वसई विरार पर्यंत नेलेलं त्यांनी. मिंदेंनी स्वतः गाडीत बसवलेलं, मिंदेंनी गाडीत बसवलं, आजूबाजूला बाउन्सर ठेवले, गुंड ठेवले, बॉडीगार्ड ठेवले, पण त्या गाडीतून एका वाघाने उद्धव साहेबांना फोन केला, सांगितलं मी अमिषाला बळी पडणार नाही, मी खोके घेणार नाही, मी गद्दारी करणार नाही, मी तुमचा आहे, मी उद्धव ठाकरे ह्या व्यक्तीचा आहे. तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदेंना, मिंदेंच्या गाडीला लाथ मारून मुंबईकडे रवाना झाले. ओम दादा आणि कैलास दादांनी मला गेल्या दोन अडीच वर्षात सांगितलेलं की आदित्य तुम्ही सगळीकडे फिरत आहात, निष्ठा यात्रा सुरू आहे, धाराशिवमध्ये येण्याची गरज नाही, आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा पक्का बांधून ठेवतो. आणि आज आपण पाहताय जे प्रेमाचं बंधन आहे ते आपल्या सर्वांमध्ये मला दिसत आहे. आज आपल्याला जर शेतकऱ्यांचं सरकार आणायचं असेल, आज आपल्याला आपल्या हक्काचं सरकार आणायचं असेल, आज पुन्हा एकदा आपल्याला वाटत असेल की केंद्र सरकारमध्ये कोणी आपलं पाहिजे, तर आपल्याला पुन्हा एकदा ओम दादांना केंद्र सरकारमध्ये आणि तिथे केंद्रस्थानी पाठवायला लागेल. मी इथे सगळे जमले जे शेतकरी बांधव आहेत तुम्हाला विचारत आहे, दुसरा प्रश्न विचारत आहे.
सुद्धा गडबड दिसते. त्यामुळे ह्यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? त्यामुळे लोकांना जे तुम्ही फसवताय, विकासाला गेला असं सांगताय, पण जेव्हा खऱ्या अर्थाने या परिसरातल्या लोकांना न्याय द्यायची वेळ येते, दुष्काळाची मदत देण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही तिथं लपून बसता. अहो, विम्याचा पैसा तुम्हाला मिळाला का इथं? विम्याची पैसे मदत मिळाली आहे? गेल्या वर्षी जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा त्याची मदत तुम्हाला मिळाली आहे? अरे मग विकास कशाचा तुम्ही म्हणताय? अरे फक्त नेत्याचा विकास झाला, तुमचा विकास झाला म्हणजे झाला असं नाही होत. खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचा विकास होण्याची जरूरत आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. कारण का या भारतामध्ये भाजपचं सरकार येणार नाही, येणार तर कुठलं, तर आपल्या विचाराचं सरकार येणार, इंडियाचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार.
या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणारे कमीत कमी. बारामतीतून तुम्ही सुप्रियाताईंची काळजी करू नका.
भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण होतीये. शेतकऱ्यांमध्ये, शेतमजुरांमध्ये, महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला मतदान केंद्रावर, मतपेटीमध्ये तो नेऊन पोचवावा लागेल. ईव्हीएम पर्यंत हा आक्रोश आपल्याला पोचवावा लागेल. ही विनंती आणि हा आग्रह या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आणि म्हणून ओमराजे, तुम्ही कसलीही काळजी करू नका. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आज मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय. आणि खरं म्हणजे ओमराजे, आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा, मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच, पण आम्हाला देखील चार्जर लावून टाकलेला आहे. आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्हाला अनुभव
अडचणी सोडवता, पण तुम्ही आम्हाला पाच ठळक कामं सांगा असं त्यांचं म्हणणं आहे. आदित्यजी, आपल्या साक्षीनं मला या ठिकाणी सांगायचंय की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतानाच या जिल्ह्यात आपण मंजूर करून घेतलं. आणि आदित्यजी, नुसतं मंजूर करून घेतलं नाही तर आपण आपल्या जिल्ह्यामध्येच ते वैद्यकीय महाविद्यालय चालू केलं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते आदरणीय रोहितदादा पवारांचं आगमन झालंय. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात. आज.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.